जीवनाचा प्रवास म्हणजे खूप कठीण आहे. माणूस म्हणतो की प्रत्येक माणूस आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे. खरी गोष्ट आहे, ते माणूस आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे. कारण त्याला घडवण्यासाठी त्याला काय काय प्रयत्न करावे लागतात हे तुम्हाला काय माहिती ना आम्हाला काय माहिती, असं नाही, सर्वांना कळतं. एक वय झाल्यानंतर माणूस काय करतं, आपलं लग्न का करतो की यार आपण आपल्या भविष्याची सुरुवात करूया. कारण आपल्या घरात आपल्या आई वडील आपल्याची सेवा करता करता ते वयस्कर झाले असतात, पण त्यांच्या वयानुसार आपल्याला एक निर्णय घ्यावा लागतो की नाही आपल्या घरात कोणतरी हवं. तर आपल्या आईची, भावाची, बहिणीची, लहान लहान काय असेल आपल्या घराचे काही छोटे मोठे परिवार आहे त्यांना बघण्यासाठी व आपल्या सेवेसाठी कोणतरी हवं ना, त्यासाठी माणूस लग्न करतो. पण लग्न केल्यानंतर बी माणसाला हा एक प्रकारचा फितरत आहे की त्याला असं सुकूनच नाही हो की आपण आपली बायको काय करते काय नाही करते. पण लग्न झाल्यानंतर की ती एक दिवसात काय सेट नाही होत, तिला सेट होण्यासाठी 1-1.5 वर्ष लागतो. आणि माणूस ते 1-1.5 वर्षात काय काय बघून जातो तुम्हाला काय माहिती, काय अरे हिला काय डोकं आहे का, काय करत नाही काय नाही, अशा गोष्टी उलट्या पुलट्या चालू असतात. हा माणसाचा अनुभव आहे साहेब, खोटं नाही, हे खरी गोष्ट आहे. अहो तिला सांगितलं हे कर, ती करत नाही, ती ही नाही करत. सासू सून या प्रत्येक गोष्टीची जिम्मेदारी उचलून तिला एक डिप्रेशन होतो. तर तिला असं वाटतं की काय जागी आलोय. हा माणसाचा अनुभव आहे साहेब. खरं गोष्ट म्हणजे काय, नवीन घर जाणं बायकांना म्हणजे एक प्रकारचं डिप्रेशनच असतं. त्यांना समजण्यासाठी वेळ देत नाही, पण तुम्ही लगेच म्हणतात की नाही या बायकोला काय अक्कल नाही. आपण तिला सांगितलं हे कर, ती करत नाही, तिला जेवण बनवत नाही येत, नाश्ता बनवता नाही येत, अशा प्रत्येक गोष्टीचा तुम्ही छेडखानी करता. अहो माणूस आहे, बोलायला सहज आहे पण करायला, अहो बोलून तो मोकळा होतो, पण जे करतो त्याला माहिती आहे ना. चला तुमचं लग्न झालं, व्यवस्थित झालं, अहो तुमच्या पूर्व परिवारांची जिम्मेदारी उचलते. वर्ष 1.5 वर्षानंतर तुम्हाला मूलबाळ होतो आणि त्याच्या बी जिम्मेदारी तिला उचलावं लागतं. अहो त्याला बघता बघता, तुमचं परिवार बघता बघता ती येडी होती. अहो बायका काय करणार हो? अहो लहान पोरांना बघता बघता, मोठ्या माणसाला बघता बघता त्यात बी ती गोंधळून जाते. बायकाचं जीवन म्हणजे काय साधारण गोष्ट नाही हो, लय मोठं कठीण जीवन आहे. आपल्या मुलांना जन्म देताना बी तिला ते त्रासच असतो आणि वाढवता वाढवता बी त्यांना कसं कशा प्रकारची त्यांना त्रास होतो तेही तुम्हाला काय माहिती. मध्यरात्री उठून बी त्यांना पोरांची सेवा द्यावा लागते. असं बाईचा जन्म आहे. चला मित्रांनो, बघता बघता पोरं बी मोठे होतात. मग काय हो, त्यांचं जशी जशी मोठे होतात तशी जशी जिम्मेदारी वाढते.
मग बायका आपल्या जीवनात एवढं व्यस्त होतात की त्यांना पुढच्या जीवनाचं त्यांना काय भानच नसतं. आपल्यावरती काय काळजी करत नाही, आपल्यावरती काय लक्ष देत नाही. मग नंतर म्हणतात की यार, तेव्हा पहिली तू सुंदर दिसत होती, आता का दिसत नाही? अशा अशा प्रकारच्या बी ऐकण्यात आलेलं आहे की यार, जेव्हा चांगली राहत होती तेव्हा तुम्ही सांभाळत नव्हते, पण आता मूलबाळ झाले, परिवारची जिम्मेदारी वाढली, हे बायका काय करणार हो एकटे? बघता बघता त्यात बी ते ताणतणावामध्ये त्यांचं आयुष्य गळून जातं. तरी सुद्धा माणूस सुकून नाही. बघता बघता असंच करता करता मोठे पोरं होतात, त्यांना जॉब लागतो, कामं लागतात, तरी त्यांचे कपडे लत्ते, कप, जेवण पाणी अहो त्या बाईलाच करावं लागतं. मी बघितलंय, बाईचं जीवन एवढं साधारण नाहीये जेवढं तुम्ही समजता. अहो पोरं मोठे होतात तेव्हा कळतं की यार, माणसाचं आयुष्य काय आहे. एक बाईचा जन्म म्हणजे काही साधारण गोष्ट नाही हो, खूप कठीण आहे. हे सर्व झेलल्यानंतर ते माणसाचा अनुभव असं वाढतो नवरदेवाला, म्हणजे बापाला असं वाटतं की नाही यार, आपण आपल्या जीवनात जे काय बोलले ते चुकीचंच बोललेलं आहे. या बाईने जे लग्न झाल्यापासून तर आजपर्यंत एवढी मोठी जिम्मेदारी उचलून आपली जिम्मेदारी उचलते. आज आपण जेवढे चांगले राहतात कशामुळे राहतात? आपण चांगलं खातो कशामुळे राहतात खातो? या गोष्टीचा अनुभव होतो. तर मला असं वाटतं की नाही, अगर तुम्ही असं जीवनात आपल्या बायकोला कडूनच प्रत्येक काम करून घेणार तर ती कधी ना कधी वेडी होणार, काही बी होणार, मानसिक त्रास बी होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, एक लक्षात घ्या, जसं जसं वय वाढतं तसं तसं आपल्याला आपल्या बायकोचा सपोर्टर बनावं लागत. जेवण असो, खाणं असो, कपडे लत्ते असो, भांडे असो, कधी कधी त्यांना बी जीवनात कंटाळा येतो, तर त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे भाजी आणण्यासाठी. अहो आपली बायको बी जॉब करून बी आपलं आपल्या जीवनाचा हे सगळं परपंच सांभाळून बी ती किती मोठं त्यांचं एक कर्तव्य आहे, ते पाळ करते. आणि माणूस नुसतं एकच काम करतो, मी कामावून आलो, थकून आलो, मला जेवायला दे. पण माणसाचं जीवन तसं नसतं. बायकांचं ते पूर्ण जिम्मेदारी सांभाळून सुद्धा ते तुम्हाला करावं लागतं. पण तुम्ही कधी तो काम केलाय का आपल्या बायकोचं? कपडे असो, भांडे असो, बाजारपेठ असो, या प्रत्येक गोष्टी तुम्हाला करावं लागतात. तुम्ही कधी केल्यात का? मला वाटतं मी करतो, कारण मला एवढा अनुभव आहे. कधी कधी बायको बी जॉबहून येते, काम करून येते, थकवा येतो, तर मी म्हणतो चला मी आली म्हणून आपण एक चाय पाणी म्हणून गेलो. त्यांना कुठल्याही कामाला सपोर्ट करणं, कपडे असो, पाणी असो, त्या प्रत्येक गोष्टीला आम्ही आता संगतीच करतो. कारण जॉब केल्यानंतर बी तिला थकवा जाणवतो ना. कधी कधी म्हणतो, अहो आज मी दमले आणि मला काय इंटरेस्ट नाही जेवण बनवायचं, आज तुम्ही बनवावं, तर आम्ही ते सुद्धा करतो. कारण आता आपल्याला कळालंय हे जीवनाचा अनुभव की माणसाने काय करायचं. ठीक आहे मित्रांनो, आता राहिलं पोरांचं लग्न. आता तुम्हाला सांगतो, लग्नाच्या अगोदर ते सगळे आपले पोरं असतात हो, लग्नानंतर काय भरोसा नाही हो, कधी बदल बी होऊ शकतो. बहुतेक आपल्याला सांभाळ की नाही सांभाळ याची बी काही गॅरंटी नाही हो, कारण महागाईचा काळ हो, काय बोलता नाही येत हो. माणसाचं जीवन आहे. त्यांना असं वाटतं की आपण एवढं वर्ष बघितले आणि पुढचं वर्ष आपलं करिअर असं डुबून जाईल या दोघांना बघता बघता. काही लोकांचा अनुभव आहे, बघितलंय, ते बी कंटाळून आपलं वेगळं मार्ग शोधू शकतात. मला असं वाटतं की आपला हा अनुभव हा छोटा नाहीये, प्रत्येक माणसाचा एक आपला नवीन अनुभव आहे. आज चला पोरांचं लग्न नाही झालं म्हणून ते आपले आहेत, काल होऊ शकतो. त्यासाठी प्रत्येक माणसाने आपल्या बायकोचा सपोर्ट करावं, जेवणाचा असो, खाण्याचा असो, या भरपूर काय कामं आहे हो साहेब, मित्रांनी केलंच पाहिजे. मला असं वाटतं, मला एवढा अनुभव झाला की आज आपल्याला मला वाटतं 50-55 वर्षानंतर बुद्धी आली असं वाटतं. जेव्हा आपलं रक्त एकदम सळसळीत असतं त्यावेळेस हे कळत नाही, पण जेव्हा जसं जसं वय जातं ना मग त्यानंतर तुम्हाला कळतं. पण मित्रांनो, तुम्हाला एक अनुभव घ्यायचा असेल ना, कधी एकटेपणचं जीवन जगून बघा हो. बायकोला सोडून कुठे लांब जा आणि तिथं राहून बघा, तुमची कदर कोण करतं. अहो तुमचं कदर काय आहे, तुम्हाला कोण कुत्रं बी नाही विचारणार. ती बायको आहे म्हणून तुम्ही जगता. म्हणून म्हणतो बायका हा आपल्या सेवेसाठी आहे, त्याची इज्जत करा, मान सन्मान करा. मला असं वाटतं की जीवनाचा आपला अर्धांगिनी म्हटलं गेलंय, याचा अर्थ नाही की ती आपली नोकर आहे, ही आपल्या जीवनाचा सपोर्ट आहे बायको, त्याची कदर करा. नो वाईफ नो लाईफ हे माणसाचं जीवन आहे, लक्षात घ्या. काल त्यांना काय झालं तर सगळी जिम्मेदारी तुमच्यावर येणार ना, मग तुमची फाटणार, मग तुम्ही काय करणार, अहो ती बाई कशी करत होती, काय होती. पण माणसाचं जीवन आहे, लक्षात घ्या. बिना बायकाचं माणसाचं जीवन बी अर्धच आहे, हे लक्षात घ्या. चला मित्रांनो, आपले काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, तुम्हाला आवडल्या तर लाईक सबस्क्राईब करा, कारण हा अनुभव आजचा नाही हो. आमचा अनुभव करता करता आज आमचं वय निघून गेलं, तेव्हा कळाले. अहो डोक्याची केस बी काळजी करावं लागणार ना, तर बायकोच्या सपोर्ट बिगर नाही करू शकत तुम्ही. तर लक्षात घ्या, तुम्ही जे राहतात, चांगलं वागतात आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवतात आणि चांगलं खाऊन आपल्या मस्तपणे जगतात, हे कोणामुळं हो? तुमच्या बायकोमुळं. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या बायकोची कदर करा, चाही कशी असू द्या, फार महत्वाचा भाग आहे आपला. ठीक आहे मित्रांनो, चला, अनुभव खूप मोठा आहे, पर बोलता नाही येत हो, काय करणार माणूस. एकदा लग्न करून तर बघा, तेव्हा तुम्हाला अनुभव होणार. बाय. दोन हाताने. Thank you.